मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत साई गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या आणि दोन पाटी. या पहा, सुरुवातीला हे पहा दोन मधली एक पाट, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, punch face, bone size सर्व काही टॉप मध्ये. दोन्ही पाटी पाच महिन्याच्या आहेत मित्रांनो, आदंत आहेत. ही पहा ही दुसरी पाट, उंची आहे पस्तीस छत्तीस इंच, वजन चाळीस चाळीस किलोच्या आसपास, कानाची लांबी पंधरा सोळा inch. Pure Beetal top quality Sai goat फार्मच्या mother stock मधील शेळ्यांच्या पाट्या आहेत मित्रांनो या. आणि यानंतर ही पहा दोन मधली एक शेळी, शेळ्या दोन्ही पण आठ दात लावलेल्या आहेत. उंची सदोतीस इंच, कान पंधरा इंच आहेत. दीड महिने गाभण आहेत दोन्ही शेळ्या. शेळ्यांची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. साई गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील शेळ्या. ही एक शेळी आणि यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. आठ दात, उंची सदोतीस, कान पंधरा इंच, दीड महिने गाभण आहेत. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.